सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथे महसूल दप्तरातील कागदपत्रांवर चक्क व्हाईटनर लावून मूळ मालकांची नावे वगळत जमिनीची बेकायदेशीर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गट क्रमांक एकशे पन्नास ऑब्लिक एक अ आणि एकशे बावन्न मधील या जमिनीच्या विक्री परवानगीचा आदेश रद्द करून जमीन मूळ मालकांना परत मिळावी या मागणीसाठी रामदास ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी निवासी उपजिल्हाधिकारी शरद पवार यांना निवेदन दिलंय. फेरफार नोंद एक हजार तीनशे सदतीस व एक हजार तीनशे बावन्न अन्वये ही जामीन वडीलो जमीन वडिलोपार्जित असतानाही मालकांच्या सह्या न घेता आणि कुठलीही शहानिशा न करता बनावट कागदपत्रांच्या आधारे ती परस्पर दुसऱ्याच्या नावे करण्यात आल्याचा गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आलाय. शिंदखेडा तहसीलदारांनी या संदर्भात सादर केलेल्या अहवालात विक्री परवानगीच्या अटी व शर्तीचा स्पष्ट भंग झाल्याचं नमूद केलंय. प्रशासनाची फसवणूक करून मिळवलेला विक्री आदेश बेकायदेशीर असून नियमानुसार अटीचे पालन न झाल्याने सदर जमीन सरकार जमा होणे अपेक्षित होती. मात्र तसे न झाल्याने प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे संबंधित बोगस विक्री व्यवहार तात्काळ रद्द करावा आणि शासकीय कार्यालयाची दिशाभूल करणाऱ्या खरेदीदार व अर्जदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी ॲडव्होकेट संदीप पाटील, राजू भिल, रायबा ठाकरे यांच्यासह ठाकरे परिवाराने केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
रामदास भिल, शानुबाई सहादू भिल इतर लोकांनी आपल्या ज्या जमिनीवर गैरव्यवहार झाला होता त्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली होती. त्या तक्रारीनंतर मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले होते व चौकशीला तहसीलदार आणि मंडळाधिकारी गोराणे यांनी ज्या तक्रारी होत्या त्याच्यावर आपली चौकशी अहवाल मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. आणि त्या तक तक्रारीमध्ये जे काही आमचं मागणं होतं की आमच्या नावावरची जमीन ही व्हाईटनरच्या सहाय्याने कमी करण्यात आली, ते पण आलेलं आहे. त्यानंतर आम्हाला भूमिहीन करण्याचं मोठं पाप या भूमिहीन माफियाने करण्यात आलेलं आहे, ते पण या अहवालामध्ये आलेलं आहे. तरी तक्रारदार यांनी आज जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली की तहसीलदार शिंदखेडा व मंडळाधिकारी गोराणे यांच्या अहवालामध्ये स्पष्ट झालं आहे की ही जमिनीवर झालेला व्यवहार हा बेकायदेशीर आणि तक्रारदार यांच्या भूमिहीन करण्याचं पाप केलेलं आहे. तरी त्या अहवाला प्राप्त झाल्यावर मान्य जिल्हाधिकारी यांनी कमीत कमी वेळामध्ये ती जमीन शासन जमा करून तक्रारदार यांना परत द्यावी यासाठी आज तक्रारदार यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे.
आम्हाला ते जमीनच कसं काय ते माहिती नाही. त्यांनी कसं काय केलं, काय केलं नावावर आम्हाला सांगतो तुमचं तुमचं जे तुमचं जे आणि त्यांनी काय केलं काय नाही ते आम्हाला माहिती नाही. माझ्या वडिलांना पण माहिती नाही ते नाव कसं काय कमी केलं असं. आम्हाला फक्त आमची जमीन पाहिजे, दुसरं काहीच नाही. आणि त्याला म्हणा तो सांगतो काय काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. आणि आम्ही इथं घडी घडी कलेक्टर ऑफिसला फिरतोय, तक्रारी दे, चौकशी करतायत, ते करतायत.
काय कोण आहे समोरचा, कुठलं गाव आहे का
चौकशीमध्ये काय बाबळे गाव,
एक थांबा. हां, गावाचं नाव सांगा, कुठल्या गावाच्या शिवारात आहे?
आणि कोण आहे
बाबळे गावाचं आहे ते, शिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे.
हं.
आणि कोणी
गट नंबर
कोणी?
घेतली ती,
एकशे पन्नास गट आणि एकशे बावन्न गट नंबर.
हां.
तो सांगतो आम्हाला ते
कोण सांगतो?
तो म्हणजे कोण?
लखन टेलारी.
हां.
तो सांगतो तुमचं नाही, तुमचं नाही, मग आमचं नाही तर मग कोणाचं आहे?
मागणी काय आहे तुमची?
लखन या जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सव्वीस जानेवारी आत्मदहन करू. आम्ही कलेक्टर ऑफिस इथं इथं जे स्थान करू, सांगून देतो ते.